शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर बांधवांनो, हे तुम्ही दृश्य बघा. मी अधूनमधून म्हणत असतो की निसर्गच परमेश्वर आहे. आता हे गंगेचं पाणी, गोदावरी नदी, आणि नदीवर जात असताना हे दृश्य बघितलं बघावे तर काय व्हायलं माहिती का, या पाण्यावर वाफा चालायला आता सकाळी सकाळी हे पाणी बी वाहायला लागलं. इकडे खाली आपल्या ह्याच्याकडे जात आहे गौतम ऋषीच्या बंधाऱ्याकडं. तर हे वाफ आहेत ह्या सगळ्या. कारण कशामुळं माहिती का, की सगळं पाणी हे गरम आहे. आता जरी आपण याच्यात उडी मारली का, अगर आंघोळ केली का, ते पाणी आपल्याला गरम लागणार आहे. सर्व काही निसर्गामध्ये परमेश्वराने भरभरून दिलेलं आहे. फक्त आपल्याला बघण्याची आणि ते समजून घेण्याची दिव्यदृष्टी पाहिजे, बाकी काही नाही. आता बघा ह्याचे आणि वाफा बी अशात की जसं काय पाणी असं उकळायले. सकाळी सकाळी बघितलं बघा मी हे गाडीहून, तर मला काही रावलं नाही. म्हणलं ह्याची व्हिडिओ एक जरूर बनवा. इकडे पुलाचं काम चालू आहे. हे जुना पूल आहे. आता ह्या पुलात काय व्हायलं माहिती का, जास्त पाणी आलं गोदावरीला की ह्या पुलावून पाणी चाललं आहे आणि पाण्याचे पाणी चाललं आहे आणि ह्याचं आयुष्य बी संपलं आहे. ह्या बघा हे किरॅक झालं आहे. तर त्याच्यामुळं नव्या पुलाचं काम सुरू आहे. आता सकाळचे बघा, सकाळचे आठ वाजून अकरा मिनटं झाले. इकून सूर्यनारायणाचं दर्शन बी झालं आहे. त्या बघा त्या वाफा इकून आल्या. तर त्याच्या वाफ आहेत का पुढं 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 अशा चलत राहत्यात. आता त्या कडीला त्या तिथं त्या ह्याच्या क बेसरम आहे का त्या कडीला बघा कशा दिसत्यात. अहो हिटरचा जर खटका टाकला का संध्याकाळी तर सात आठ घंटे पाणी तापवायला लागायले, एवढं हे थंडी. आणि हे पाणी बघा ऑटोमॅटिक कसं गरम होत असेल, आहे का नाही? सर्व भगवंताचीच कृपा. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पण नदी काठचे असताना असं दृश्य बघितलं असेल तर कमेंट करून जरूर सांगा. अगर आंघोळ केलेली असेल सकाळी सकाळी, हे बघा इथं पाणी फिरत आहे, तर कसं काय पाणी गरम असतंय काय असतंय जरूर सांगा कमेंट करून. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवाचे मनापासून धन्यवाद. आता त्या तिकडे बघा तुम्ही, सगळ्या पाण्या वाप आहे सगळ्या. भेटू आपण लवकर अशी काही ना काही माहिती घेऊन. धन्यवाद.